पुणे एकेकाळी शांततेचं, सुसंस्कृततेचं आणि शिक्षणाचं माहेरघर समजलं जाणारं हे पुणे शहर आज गुन्हेगारीच्या विळख्यात अडकलेलं दिसतंय. विद्येच्या मंदिरांनी भरलेल्या या नगरीमध्ये आता बंदुकीच्या गोळ्यांचा आवाज ऐकू येतोय. एका पाठोपाठ एक अशा गुन्हेगारीच्या घटना घडत असून शहरातील पोलीस प्रशासनावर प्रश्नचिन्ह उभं राहत आहे. ऐन गणेश विसर्जनाच्या पूर्वसंध्येला घडलेली आयुष कोमकरची हत्या ही सगळ्या गुन्हेगारी मालिकेतील एक भीषण भाग ठरली होती. आंदेकर आणि कोमकर टोळ्यांमधील दुश्मनी, जुन्या वादातून निर्माण झालेला सुडाचा भडका आणि त्यातून घडलेली निर्घृण हत्या यामुळे पुणे शहर हादरलं होतं. शहरात विशेष करून तरुणांमध्ये असुरक्षिततेची भावना प्रबळ झाली होती. पोलिसांकडून या घटनेवर तातडीने प्रतिक्रिया दिली गेली, काही अटकाही झाल्या, पण गुन्हेगारीला रोखण्याच्या आणि टोळेशाहीला मुळापासून नष्ट करण्याच्या दृष्टीने काहीच ठोस पावलं उचललेली सध्या तरी दिसत नाहीयेत. कोमकरच्या हत्येचा धसका अजूनही शहर विसरलेला नाहीये, तोपर्यंतच कोथरूडमध्ये घडलेली गोळीबाराची घटना म्हणजे शहरातील कायदा आणि सुव्यवस्थेला दिलेलं थेट आव्हान आहे. एकदम किरकोळ कारण, फक्त गाडीला साईड न दिल्यामुळं पुण्यातील कुख्यात निलेश घायवळ टोळीने एका तरुणावर थेट गोळीबार केला असल्याचं समजतंय. बुधवारी मध्यरात्री एक वाजताच्या सुमारास कोथरूडमधील शिंदे चाळ भागात एक धक्कादायक घटना घडली. मुसा शेख, रोहित आखाड, गणेश राऊत आणि मयूर कुंभारे हे चार गुंड निलेश घायवळ टोळीशी संलग्न असल्याचं बोललं जातंय आणि याच गुंडांनी ही हिंसक कृती केली आहे. केवळ साईड का नाही दिली या कारणावरून रस्त्यात थांबवून त्यांनी कारमधील प्रकाश दुर्गुडे यांच्यावर गोळीबार केला. या गोळीबारात मयूर कुंभार यांनी केलेल्या फायरिंगमध्ये प्रकाश यांच्या मानेला आणि मांडीला गोळ्या लागल्या. या घटनेमुळे कोथरूड सारखा नित्य शांत आणि मध्यम वर्ग परिसरही थरथरून गेला. प्रकाश यांना गंभीर अवस्थेत खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या प्रकारात सर्वात भयंकर बाब ही आहे की ही घटना कुठल्याही अंधाऱ्या कोपऱ्यात किंवा झोपडपट्टीत घडलेली नाहीये, तर ती शहराच्या मुख्य भागात मध्यरात्री वाहन चालवताना घडली आहे. ही बाब दर्शवते की आता गुन्हेगारांना ना ठिकाणाची भीती उरली आहे, ना वेळेची, ना दिवसा ढवळ्या काय आणि रात्री काय, त्यांना काहीही फरक पडत नाहीये. शहरातील नागरिक आता अक्षरशः दहशतीखाली जगू लागलेत. कुठल्याही क्षणी कुठल्याही किरकोळ कारणावरून एखादा गुंड येईल आणि बंदूक डागेल हे पुण्याच्या सामान्य नागरिकांच्या मनात घोंगावत असलेलं विचारचक्र आहे. सामाजिक कार्यकर्त्यांनी यावर संताप व्यक्त करत या प्रकारांमुळे पुण्यातील पोलिसांचा गुन्हेगारीवरचा वचक पूर्णपणे गमावल्याचे आरोप केला आहे. कोमकरच्या हत्येनंतर दिलेले आश्वासनं की शहरातील गुन्हेगारी कडकपणे हाताळली जाईल, की टोळ्यांचा बंदोबस्त केला जाईल, ती सगळी आश्वासनं आता फेल वाटतायत. कारण केवळ दोन आठवड्याच्या आत पुन्हा एक हिंसक आणि जीवघेणी घटना घडली आहे, जी केवळ कायद्याचं उल्लंघन नाही तर नागरिकांच्या आत्मविश्वासावर, सुरक्षिततेवर आणि संपूर्ण व्यवस्थेवरच घाला आहे. गुन्हेगारांमध्ये वाढलेलं धाडस हे विशेष करून चिंतेचं कारण आहे. पूर्वी टोळ्यांमधली भांडणं ठराविक चौकटीत राहायची, पण आता ती कोणत्याही सामान्य नागरिकालाही लक्ष्य करू लागलेत, ज्यांचं यापूर्वी काही भांडण नाहीये, कोणताही गुन्हेगारी संबंध नाहीये. एक वाहन चालक एक फक्त गाडी न साईड देण्याचा त्याचा गुन्हा, केल्यामुळं गोळीबारात बळी पडतो. ही स्थिती खरोखरच भयानक वाटतेय. या शहरात मुलांनी शिकायला जायचं की बंदुकीपासून लपायला, महिलांनी रात्री फिरायचं की घरी दहशतीने बसायचं आणि सर्वसामान्य वाहन चालकांनी रस्त्यावर वाहनं चालवताना मागच्या गाडीकडे पाहत बसायचं की कोणी गुंड तर येत नाहीये ना, असा विचार करत घाबरून गाडी चालवायची. खरंच हे प्रश्न आज सर्वसामान्यांच्या मनात घर करून बसलेत. एकेकाळी शिक्षणाचं, सुसंस्कृतीचं आणि शांततेचं माहेरघर समजलं जाणारं शहर आज गुन्हेगारीच्या सावटाखाली ढगमगतंय. एकेकाळी जिथं ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कृतीचा सुगंध दरवळायचा तिथे आज बंदुकींच्या गोळ्यांचा आवाज घुमतोय. पण शांत असणाऱ्या या शहरात गुन्हेगारीचा शिरकाव कसा झाला ते माहितीये का? एकोणीसशे नव्वदच्या दशकात पुण्याचा शहरी विस्तार मोठ्या प्रमाणावर सुरू झाला. एकेकाळी शांत, सुस्त आणि सुंदर असलेल्या पुण्याभोवती झपाट्याने नवी शहरं उभी राहिली. याच काळात शहराच्या आसपासच्या जमिनींना सोन्याचा भाव यायला सुरुवात झाली. जमिनीच्या व्यवहारातून कोट्यावधी रुपयांची उलाढाल सुरू झाली. यामध्ये गुन्हेगारी टोळ्यांचं लक्ष वेधलं गेलं. पूर्वी हातात चाकू घेऊन गल्लीबोळात दहशत माजवणाऱ्या गुंडांनी आता खिशात मोबाईल, गाडीत रिव्हॉल्वर आणि डोक्यात जमीन बळकवण्याचे मास्टर प्लॅन घेतले. या सगळ्या व्यवहारांमध्ये त्यांना राजकीय, आर्थिक आणि सामाजिक पाठिंबा मिळू लागला. जमिनीवर अवैध कब्जा करणं, व्यवहारांमध्ये दलाली घेणं, जबरदस्तीने एखादं डील रद्द करून दुसऱ्याला लाभ मिळवून देणं हा सगळा धंदा सुरू झाला. यातूनच गुन्हेगारीचं अधिकाधिक सिस्टमॅटिक रूप समोर येऊ लागलं. दोन हजार साली पुण्यात I T park आणि मोठ्या प्रमाणात मल्टीनॅशनल कंपन्यांचा शिरकाव झाला. Pune Mumbai highway, Mumbai Bangalore highway, metro योजनेचा प्रारंभ आणि शहरातील वाढती परदेशी गुंतवणूक यामुळे शहराचं रूप पलटलं. त्यामुळे बिल्डर मंडळींचं लक्ष पुण्याकडे वळलं. परंतु यामध्येही गुन्हेगारीनं आपलं स्थान घट्ट केलं. बिल्डिंगच्या परवानग्या, कॉन्ट्रॅक्ट, वर्कर्स पुरवणं आणि स्क्रॅप व्यवसाय यामध्ये टोळ्यांनी आपली पकड निर्माण केली. एखाद्या टोळीचा दबदबा असलेलं बिल्डर लॉबीवर नियंत्रण मिळवण्यासाठी दुसरी टोळी पुढे यायची आणि यातून सुरू व्हायचं वर्चस्वाचं युद्ध. जमिनीच्या मोजणीपासून ते स्क्रॅपच्या बोलीपर्यंत सगळं गुंडांच्या मान्यतेने घडू लागलं. शहराचं I T आणि बांधकाम क्षेत्र हे केवळ आर्थिक नव्हे तर गुन्हेगारी दृष्टीनेही सर्वात फायदेशीर क्षेत्र ठरलं. या सगळ्याचा परिणाम म्हणजे दोन हजार आठ ते दोन हजार पंधरा या काळात शहरातील गुन्हेगारी टोळ्यांनी मोठा कहर केला. पोलिसांनी काही काळ मोठ्या कारवाया केल्या, अनेक टोळीबाजांना अटक केली, काहींना ठार करण्यात आलं. पण ही कारवाई तोवरच टिकली जोवर राजकीय हस्तक्षेप सुरू झाला नाही. अनेक टोळ्यातील म्होरक्यांनी आपली ओळख झाकत राजकारणात शिरकाव केला. राजकीय पक्षांचे कार्यकर्ते, स्थानिक प्रतिनिधी, समित्यांचे सदस्य बनून तेच गुंड आता पांढऱ्या कपड्यात वावरू लागलेत. सत्तेचा आधार घेत ते पुन्हा नव्या स्वरूपात गुन्हेगारीला चालना देऊ लागले. टोळीबाजी आता गल्ल्यांमधून निघून राजकीय सभा, डीलिंग टेबल्स आणि कॉर्पोरेट जगात पोहोचली आहे. या गुन्हेगारीला राजकीय आश्रय मिळत गेला आणि पोलिसांच्या कारवायांचं धारदार अस्त्र बोथट झालं, अशा चर्चा सुरू झाल्या आणि आजही अनेक ठिकाणी असंच देखील बोललं जात आहे. आज परिस्थिती अशी आहे की पुण्यात एखाद्या टोळीने खून केला, गोळीबार केला तर तो ब्रेकिंग न्यूज होतो, पण त्यावर कारवाईचा परिणाम दिसत नाही.
गुन्हेगारांच्या मनात कायद्याचा जराही धाक उरलेला नाहीये. साईड न दिल्यामुळे गोळी झाडली जाते, जुन्या वादातून एखादा दिवसा ढवळ्या चाकूचा बळी होतो आणि एखाद्या तरुणीचं अपहरण, बलात्काराचं प्रकरण, या सगळ्या घटनांनी शहर ढवळून काढतंय. पण त्यानंतर फक्त आश्वासनं, बैठका आणि निषेधाचं नाटक. खऱ्या अर्थानं कुणालाच फरक पडत नसल्याचं चित्र दिसतंय आणि हा निष्क्रियपणा सामान्य नागरिकांना प्रचंड त्रास देतोय. शहरात भीतीचं सावट आहे आणि या भीतीच्या गर्तेत गुन्हेगारीचं राज्य माजू लागलंय. आज पुण्यात सगळं आहे, I T park आहे, मॉल्स आहे, झगमगते रस्ते आहेत, शिक्षण संस्था आहेत, पण सुरक्षितता नावाचा मूलभूत घटक हरवलेला दिसतोय. आणि याची जबाबदारी फक्त गुन्हेगारांवर नाही, तर ती आहे त्या सत्ताधाऱ्यांवर, त्या पोलीस प्रशासनावर आणि त्या राजकीय पक्षांवर ज्यांनी वेळेत योग्य पावलं उचलली नाहीत. आता परिस्थिती इतकी बिकट झाली आहे की सामान्य माणूस शहर सुटावं अशी मनोमन इच्छा बाळगतोय. पण खरा प्रश्न असा आहे की आपण शहर सोडून पळायचं की गुन्हेगारीला हुसकावून लावायचं? इथून पुढे आपण शहराचं भविष्य कुठं न्यायचं हे ठरवायची वेळ आली आहे. शिक्षणाचं, संस्कृतीचं आणि उद्योजकतेचं माहेरघर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुण्याची ओळख जर गुन्हेगारीच्या सावटाखाली गमावली तर ती आपली सामूहिक हार ठरेल. आता वेळ आली आहे की नागरिक, सामाजिक संस्था, प्रामाणिक पोलीस अधिकारी आणि जबाबदार राजकारणी एकत्र यावेत आणि या गुन्हेगारी साखळीला संपवण्यासाठी ठोस आणि दीर्घकालीन उपाययोजना कराव्यात. यासाठी फक्त सोशल मीडियावर संताप व्यक्त करणं पुरेसं नाहीये, तर स्थानिक पातळीवर दबाव निर्माण करणं, प्रशासनाला जबाबदार धरणं आणि भ्रष्ट राजकीय गुंतवणुकीचा विरोध करणं गरजेचं आहे. आपण जर शांत बसलो तर उद्या आपल्या घरात घुसून गुन्हेगारीचा सामना करावा लागू शकतो. पुणे अजूनही बदलू शकतं, फक्त त्यासाठी आपल्याला झोपेतून जागं व्हावं लागेल. आणि जर आपल्याला पुण्याला पुन्हा विद्येचं माहेरघर बनवायचं असेल तर आता शब्द नव्हे, कृती करावी लागेल हे नक्की. यावर तुमचं काय मत आहे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.